त्रेतायुगामध्ये 3 अवतार घेतले, द्वापार युगामध्ये 2 अवतार घेतले आणि आज चाललेलं युग हे कलियुग आहे आणि हे कलगीचं असे 10 अवतार झाले. तर हे वृक्ष आज इथे या ठिकाणी अजूनही शाबूत आहे आणि त्याच्या पारंब्या आहेत त्या खाली या ठिकाणी प्रत्यक्षात पाहायला भेटतात.
इथे आपण पाहू शकता भुयार आहे आणि खालीच पाताल मंदिर आहे. आणि या भुयारात आल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या ऋषी मुनींच्या इथे मूर्त्या पाहायला मिळतील. तर मित्रांनो, बडे हनुमानजी मंदिर अशा प्रकारचा काहीसा आहे, आपण पाहू शकता. आणि श्री हनुमानांची मूर्ती बघू शकता, विराट रूप असं आपल्याला इथे पाहायला मिळत आहे.
जब माता सीता साधु के भेष में रावण आया, ऐसे क्रॉस कर गई थी और वो पुष्पक विमान इन्होंने यहीं बनाया था, यही थी इसी जगह।
इथे चंद्रशेखर आझाद यांची इथे मोठा पुतळा उभा केलेला आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prabhakar Bhanshe आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, प्रयागराज तिथं तीन नद्यांचा संगम आहे, तिथे आत्ताच आम्ही गंगा स्नान करून आलेलो आहोत. तर मित्रांनो, हे अकबरचा किल्ला आणि आतमध्ये अक्षयवट मंदिर आहे, तर ते पाहायला जायचं आणि किल्लासुद्धा आपल्या त्या निमित्तानं पाहता येईल. हा बघू शकता केवढा मोठा किल्ला आहे. तर आता आपण किल्ल्याच्या आतमध्ये आलेलो आहोत. यातला काहीसा भाग आर्मीच्या अंडरमध्ये आहे आणि काही भागामध्ये आपण फिरू शकतो. आतमध्ये पातालपुरी मंदिर आहे, तर जाऊया आता आपण. सनातन अक्षयवट माधव मंदिर इथे आहे. इथे मोठं वडाचं झाड आहे बघा.
रामाने या वडाच्या खाली आपल्या आई वडिलांचं श्राद्ध केलं.
हां, अच्छा,
ह्या झाडाची पानं गळत पण नाही आणि सुकत पण नाही असं म्हणतात, असं म्हणतात.
या वडाची पानं
हो, ह्याच्या म्हणून ते अक्षय आहे, अक्षय.
अक्षयवट माधव
या ठिकाणी आम्ही त्रिवेणी संगम या ठिकाणी फिरलो आहोत आणि या ठिकाणी आम्ही अक्षय वट आणि बडे हनुमान ह्या मंदिराच्या दक्षिणेकडे या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी अक्षयवट जे आहे ते या ठिकाणी परमेश्वराने प्रत्येक युगामध्ये अवतार घेतलेत. पहिल्या युगात सत्ययुगामध्ये 4 अवतार घेतलेत, त्यानंतर त्रेतायुगामध्ये 3 अवतार घेतले, द्वापार युगामध्ये 2 अवतार घेतले आणि आज चाललेलं युग हे कलियुग आहे आणि हे कलगीचं असे 10 अवतार झाले. तर हे वृक्ष आज इथे या ठिकाणी अजूनही शाबूत आहे आणि त्याच्या पारंब्या आहेत त्या खाली या ठिकाणी प्रत्यक्षात पाहायला भेटतात. असं हे अक्षयवृत्त वट आहे, ह्याचं फार मोठं महत्त्व या ठिकाणी सांगितलं जातं.
हा किल्ला सम्राट अशोकाने बांधला होता आणि त्याच्यानंतर अकबराच्या राजवटीमध्ये अकबर पण ह्या किल्ल्यामध्ये वास्तव्याला होता.
सम्राट अशोकाने.
चप्पल काढले तिथे.
चला आता आपण जाऊया पातालपुरी मंदिर पाहण्यासाठी. इथे आपण पाहू शकता भुयार आहे आणि खालीच पाताल मंदिर आहे. आणि या भुयारात आल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या ऋषी मुनींच्या इथे मूर्त्या पाहायला मिळतील, बघू शकता. आणि ही मुख्य मूर्ती आहे प्रयागराज यांची आणि या प्रयागराजांच्याच नावावर या शहराला प्रयागराज नाव असं दिलेलं आहे. जे आधी या शहराचं नाव इलाहाबाद होतं, पण आता या शहराचं नाव प्रयागराज आहे. इथे पाहू शकता शंकराची पिंड आहे, छान अशी पिंड आहे. आणि हे सगळं पातालामध्ये इथं खाली अंडरग्राऊंडमध्ये आहे. इथे या ठिकाणाची आख्यायिका पूर्ण दिलेली आहे आणि इथे सुद्धा लिहिलेलं आहे की मोघलांनी कोणतं कोणतं बांधकाम इथलं तोडलेले आहे, इथले कोणत्या मंदिराची वाट लावली आहे, ते सगळं इथे लिहिलेलं आहे. आपण पॉज करून वाचू शकता. अशी संपूर्ण इथे माहिती दिलेली आहे. आणि इथे आतमध्ये वेगवेगळ्या आपल्याला मूर्त्या पाहायला मिळतील, ऋषीमुनींच्या, देवांच्या अशा वेगवेगळ्या मूर्त्या आपल्याला आतमध्ये पाहायला मिळतील. मित्रांनो इथे बघू शकता या किल्ल्याच्या बाहेर सगळी तयारी चालली आहे आणि जानेवारीच्या आसपास आहे ना हा कुंभमेळा भरणार आहे, त्यासाठी ही सगळी तयारी चालू आहे. आणि तिकडे घाटसुद्धा बांधतायत, तो सुद्धा कुंभमेळ्यासाठीच बांधत आहे तिथे. तर मित्रांनो किल्ल्यातील पाताल मंदिर शिवाय अक्षयवट पाहून झाल्यानंतर आम्ही आता बाहेर आलो आणि आत्ता आम्ही जात आहोत बडे हनुमान मंदिर हे पाहण्यासाठी. ह्या आत किल्ला आता आपण पाहू शकता. आम्ही आता रिक्षामध्ये आहोत आणि आपण किल्ल्याचा कंपाऊंड पाहू शकता किती मोठा आहे, पुढपर्यंत आहे. आणि ह्याच्या बाजूलाच बडे हनुमानजी यांचं मंदिर आहे, बघू शकता. हे बघा बघा किती मोठा आहे हा किल्ला आणि त्याला लागूनच बडे हनुमानजी यांचं मंदिर आहे. बापरे, खूपच मोठा आहे. तर आता आपण बडे हनुमानजी यांच्या आवारात आलेलो आहोत. आपण पाहू शकता बडे हनुमानजी मंदिर यांचा हा आवार आपल्याला दिसायला लागलेला आहे. तर मित्रांनो हा आहे बडे हनुमान मंदिराचा मुख्य कंपाऊंड आणि आतमध्ये पाहू शकता साफसफाईचं काम चालू आहे आणि हा आतला आवार अशा प्रकारचा आहे काहीसा. ते सगळं पूजेचं साहित्य आहे. कैसा आहे? हा? हे कैसा आहे? 50 आहे. हे सगळं हातपाय धुवायचं आणि मग दर्शन घ्यायचं. जाऊया दर्शन घेऊया हनुमानाचं.
बोलिए बजरंग बली की जय, पवन सुत हनुमान की जय, बोलो श्री रामचंद्र की जय.
तर मित्रांनो, बडे हनुमानजी मंदिर अशा प्रकारचा काहीसा आहे, आपण पाहू शकता. आणि श्री हनुमानांची मूर्ती बघू शकता, विराट रूप असं आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. खरंच धन्य झालो बडे हनुमानजी दर्शन घेऊन.
आता दुपारची वेळ, जेवणाचा टाइम ॲक्च्युली उलटून गेलाय, 3:30 वाजले, पण आम्हाला उशीर झाला. आता मी जेवायला आलो एका हॉटेलमध्ये आणि आम्ही एक थाळी मागवले आणि याने पनीर भुर्जी आणि रोटी, सलाड आहे आणि आमची थाळी अजून यायची आहे.
इथे सलाड आहे.
रोटी काय चपाती बोलली एकच.
आमची थाळी आलेली आहे, शाही थाळी. काय काय आहे दाखव जरा.
ही मटार पनीर, भेंडी आणि हे मला वाटतं हे आहे काय आपलं नाही हे नाही, हे बुंदी रायता आहे.
डाळ आहे ना? अच्छा,
आणि ही पनीरची भाजी आहे, ही डाळ आहे,
पनीर आहे, पनीर आहे, डाळ आहे,
सॅलड आहे, दही आहे, लोणचं आहे, पापड आहे आणि भात आहे.
दही आहे आणि पापड आहे आणि ह्या रोट्या. मित्रांनो, आत्ताच दुपारचं लंच करून झालेलं आहे आणि आत्ता आम्ही जात आहोत भारद्वाज मुनीचा आश्रम आहे तिथे जात आहोत.
मित्रांनो, आपण इथे पाहू शकता ऋषीमुनी भारद्वाज यांचा मोठा असा पुतळा इथे उभारलेला आहे आणि तो भारद्वाज पार्कामध्ये आहे. इथे आपण भारद्वाज पार्काचं मुख्य प्रवेशद्वार पाहू शकता.
महर्षी श्री भारद्वाज यांचा आश्रम आहे इथे, प्राचीन भारद्वाज आश्रम.
आश्रमामध्ये आल्यानंतर आपल्याला इथे शिवलिंग पाहायला मिळेल. खूप छान वाटतं इथलं वातावरण पाहून, प्रसन्नमय आहे एकंदरीत वातावरण इथलं.
इथे गुफा आहे आतमध्ये, बघूया जरा गुफेमध्ये. ऋषीमुनी गुफेमध्ये राहायचे त्या काळचे ऋषीमुनी. आवाज घुमते.
भगवान श्री राम जब रावण को मारा, उनको ब्रह्म हत्या का श्राप लगा। भगवान ने अपने माता पिता का पिंडदान जानता है ना, पिंडदान यही किया। प्रथम प्रयागा, द्वितीय काशी, तृतीय गया करके भगवान ने अपने माता पिता का क्षमा मांगा, तब उनको ऋण को क्षमा हुआ, पाप को दूर। क्योंकि रावण ब्राह्मण था, ब्रह्म हत्या का श्राप दिया था। इधर देखो माँ, ये संकटा दुर्गा कल्याणी माँ मातेश्वरी भगवान श्री राम के संकट को टाला। ये याज्ञवल्क्य महर्षि भारद्वाज जी का गुरु, 84 लाख ऋषियों का गुरु है, एक नहीं 84 लाख ऋषियों का गुरु, भरद्वाज जी का भी गुरु। राम कथा सुनाया इसी गुफे में के अंदर भरद्वाज जी को भगवान को 3 दिन इस गुफे में गंगा जी बेटा बहती थी। ये रामायण की बात बता रहे। ये नीचे जहाँ से आप लोग सीढ़ी से चढ़े यहाँ संगम था। यहीं पे लंका का रावण माता सीता का जो पुष्पक विमान था लेके उड़ गया था। जब माता सीता साधु के भेष में रावण आया, ऐसे क्रॉस कर गई थी और वो पुष्पक विमान इन्होंने यहीं बनाया था, यही इसी जगह बनाया था। ये बहुत बड़ा आश्रम है। यहाँ पे हाथ जोड़ के बोलो, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णु गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः।
तस्मै श्री गुरुवे नमः.
केशवाय नमः, माधवाय नमः, लक्ष्मी नारायणाय नमः, माताय नमः, पिताय नमः, गौ माताय नमः।
केशव
हाथ जोड़ के एक मिनट बेटा, पहले बोलो गंगा, जमुना, सरस्वती, त्रिवेणी, प्रयाग, संगम स्नान, भरद्वाज आश्रम, गुरु आश्रम, याज्ञवल्क्य महर्षि, ऋण मोचन, पाप मोचन, संकटा माता, दुर्गा माता, कल्याणी माता।
गंगा, यमुना, सरस्वती, त्रिवेणी, प्रयाग, दुर्गा माता, कल्याणी माता.
ये भगवान ने जैसे आपको आश्रम के लिए भेजा है। हम सप्तऋषि, अत्रि, गौतम, भृगु, कश्यप, जमदग्नि, वशिष्ठ मुनि, ये महर्षि भारद्वाज मुनि, जिनके लिए आप लोग इतनी दूर से पैसा खर्चा करके आए हैं, यही महर्षि है, यही भगवान श्री राम आए हैं। रावण को मारा, ब्रह्म हत्या का श्राप लगा, भगवान ने यहाँ सत्यनारायण भगवान की कथा सुना। ये लक्ष्मी नारायण सत्यनारायण कथा सुन के इनका आशीर्वाद लेकर के यहीं पे जो 3 दिन यज्ञ किया, तपस्या किया। हाथ जोड़ के सत्यनारायण स्वामी का चरण छुओ बाबा का। ये महर्षि का आश्रम है।
मित्रांनो, आता आपण अमर शहीद चंद्रशेखर आझाद पार्क इथे आतमध्ये जात आहोत.
ज्यावेळेस इंग्रजांनी चंद्रशेखर आझादांना पकडायसाठी आले होते, तेव्हा चंद्रशेखर आझाद ह्या पार्कमध्ये जाऊन लपले होते आणि तिथेच त्यांनी स्वतःला गोळी झाडून त्यांनी त्यांचं स्वतःचं आत्मसमर्पण हे केलं होतं, म्हणजे स्वतः शहीद झाले होते आणि त्याच नावावर, त्यांच्याच नावाने हे पार्क तिथे उभारण्यात आलेलं आहे.
मोठंसं पार्क आहे, आतमध्ये झाडं वगैरे मोठी आहेत, बरीच आहे असे. बघूया आता कुठून कसं जायचं ते बघूया. इथं बघा, आलो.
इथं मुख्य आकर्षण काय काय बघण्यासारखं आहे बघा. अमर शहीद चंद्रशेखर आझाद मूर्तीस्थल, राजकीय संग्रहालय आहे भेटेल आपल्याला पाहायला. युद्धविमान MiG-21 विश्वस्तरीय जॉगिंग ट्रॅक आहे, जे 2900 मीटरचा आहे. नंतर झील फवारा पाहायला मिळेल, नंतर झुला प्रांगण आहे, नंतर पुष्पवाटिका. असे 7 आपल्याला इथे मुख्य आकर्षण असे पाहायला भेटतील. पहिल्यांदा आपण अमर शहीद चंद्रशेखर आझाद मूर्ती स्थळ आहे ना, तिथे जाऊया. समोरच आपण पाहू शकता इथे चंद्रशेखर आझाद यांची इथे मोठा पुतळा उभा केलेला आहे. इथे खास लिहिले आहे, कृपया जूते चप्पल यहीं उतारे. हे बघा इथे काय लिहिले आहे, विदेशी सत्ता के साथ सशस्त्र संघर्ष में गोली से आहत होने के कारण 27 फरवरी 1631 को इसी स्थान पर वीरगति को प्राप्त हुए थे. मूर्तीस्थळ आपलं पाहून झाले, अजून दुसरे 6 स्थळ आहेत ते सुद्धा आपण पाहूया. हे बघा इथे जॉगिंग ट्रॅक आहे, इथून पुढे ॲरो दिले पुढे. हा बघा, हा पुरा जॉगिंग ट्रॅक आहे, इथून जाऊया पुढे. हा जो जॉगिंग ट्रॅक बनवला आहे ना, बाजूला बघा सगळे झाडं झाडं आहेत, सभोवताली सगळी जुनी जुनी झाडं आहेत पण इथे. आणि त्याच्या बाहेर हे प्रयागराज शहर आहे, शहराच्या मधोमध हे पार्क आहे. हे बघा, बघू शकता. आपण आता जॉगिंग ट्रॅकने जात आहोत. ॲक्च्युली इथे बाहेर खूप गरमी करत आहे, पण इथे आतमध्ये आल्यानंतर जरा थंडगार वाटतं थोडंसं. इथे आतमध्ये सगळी सागाची झाडं आहेत, हल्लीच लावलेली आहेत, 5-6 वर्षापूर्वीची. या पार्कमध्ये येण्यासाठी तुम्हाला आहे ना 5 रुपयाचं तिकीट काढून आत यावं लागेल, त्यानंतर तुम्हाला आत प्रवेश मिळेल. हा इथे गेट नंबर 4 आहे. आपण तिकडच्या मेन गेटने आतमध्ये आलो. हा पुरा सगळा जॉगिंग ट्रॅकच आहे, मोठा जॉगिंग ट्रॅक बनवलेला आहे. आणि आतमध्ये छोटे छोटे म्हणजे असे रेस्ट हाऊससुद्धा बनवलेले आहेत. मित्रांनो, आपण बरंच अंतर चालत आलो आहे, आपण बघू शकता. आणि इथे जॉगिंग ट्रॅकची एंड होत आहे. बाकी जॉगिंग ट्रॅकच्या आजूबाजूला सुंदर अशी झाडं वगैरे लावली आहेत आणि गार्डनसुद्धा छान असं बनवलेलं आहे, हे बघू शकता. आता आपण मधल्या भागामध्ये आलोत. मधला भाग बघू शकता, त्रिकोणीमध्ये मस्त गार्डन बनवलेलं आहे. आणि ते राऊंडमध्ये सर्कलमध्ये एक गार्डन बनवलं आहे आतमध्ये, साईडून रोड आहे, तर बघू शकता. सुंदर सुंदर कलरची फुलंसुद्धा आपल्याला भेटेल इथे बघायला. इथे तोफ ठेवलेले आहेत, तोफ आहेत जुन्या काळातल्या वाटतात. तिकडे एक तोफ आहे.
इथे नवग्रह मंदिर आहे, तिथे आलो आपण. इथे बघू शकता मा गंगा, मा सरस्वती आणि मा जमुना इथे असा एक संगम बनवलेला आहे. हे श्री नवग्रहाचं मुख्य मंदिर आहे. नवग्रह मंदिरात दर्शन घेऊन आलो. आतमध्ये आहे ना नऊ ग्रह आहेत एकूण, बुध, शुक्र, शनी आणि चंद्र असे जेवढे ग्रह आहेत ना तर त्यांच्या सगळ्या प्रतिमा आहेत आतमध्ये. नंतर श्री विष्णूची सुद्धा एक मोठी प्रतिमा आहे. खूप छान वाटलं आतमध्ये दर्शन घेऊन. आपण हा आजूबाजूचा परिसर बघू शकता. तिकडे एक मंदिर आहे, तिकडे श्री राम दर्शन एक रामाचं मंदिर आहे पुढे. आणि इथे पाहू शकता राम लक्ष्मण आणि सीता मैया इथे आहेत आणि खाली हनुमान आहे.
नवग्रह जे आपल्या बोटात अंगठा करून घालतात ना, शनी वगैरे, राहू केतू, तर त्यांचं हे मंदिर आहे नवग्रहांचं. नवग्रहाची अंगठी पण घालतात पूजा करताना पण नवग्रहांची पूजा.
पण ते आतल्या मूर्त्या भारी बनवलेल्या ना.
हा, त्या नवग्रहांचं मंदिर खूप सुंदर बनवलेलं आहे.
हां, चंद्राची, शुक्राची, शनीची वेगवेगळी मूर्ती होती.
राहू केतू प्रत्येक ह्याच्या मूर्त्या आहेत.
तर दर्शन आजचा दिवस पूर्ण आमचं दर्शन होऊन झालेला आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये जास्त शेअर करा.
हे चल आपल्या गाडी.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला एक छोटंसं घंटीचं बटन आहे ते प्रेस करा, जेणेकरून पुढच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला प्राप्त होतील. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.